नमस्कार. जानकी ऐश्वर्यावरती खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या का माझ्या मुलीची पाठ धरलेस? का माझ्या मुलीच्या मनातून तू मला उतरवण्याचा प्रयत्न करतेस? माझ्या मुलीला तू माझ्यापासून लांब नेण्याचा प्रयत्न करतेस? ऐश्वर्या, अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. असं वागून तुला काय मिळतंय ऐश्वर्या? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं जानकी, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली. तुझ्यामुळे माझ्या डॅडना मला जेलमध्ये टाकावं लागलं जानकी, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा बदला तर मी घेणारच, आणि तो कसा घेईन ना याची पूर्ततासुद्धा तू करणार नाहीस. तेव्हा मात्र जानकी खूपच घाबरते आणि जानकी बोलते, ऐश्वर्या जर का माझ्याशी अशाच पद्धतीने तुला डाव खेळायचा असेल ना तर मला सांग, तुझी लायकी मला तुला दाखवून देता येऊ शकते आणि काही झालं तरीसुद्धा मी तुझी लायकी तुला दाखवून देईनच. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुला कोणीही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच जानकी चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, हो का, नको काही करूस, मला काही एक फरक पडत नाही, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे माझ्या वाटेला जाऊ नकोस. माझ्या वाटेला जर का जाशील तर फुकटची मरशील. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या सुधार, स्वतःला सुधार. अगं सारंग भाऊजी तुझ्यावरती प्रेम करतात, तुझ्या बाजूने ठामपणे उभं राहतात, कशाला? तुझ्याचसाठी ना, आणि तू मात्र त्यांचा तिरस्कार करतेस. मला खरंच तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तू मला माझ्या मुलीपासून लांब करूच शकत नाहीस, कारण माझी मुलगी म्हणजे माझा जीव की प्राण आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तू उगाचच नको तो विचार करतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी नीट केल्या पाहिजेत. तेवढ्या तिथे सारंग आलेला असतो आणि सारंग या दोघींचं बोलणं ऐकत असतो.
त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या हो काय झालंय, असं का वागताय तुम्ही ऐश्वर्या? ऐश्वर्या हो जरा तरी सुधारा स्वतःला, कधी सुधारणार आहात तुम्ही? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही मला बोलताय? सारंग अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. सारंग खरंच या गोष्टीचा मला त्रास होतोय, त्रास. सारंग तुम्हाला का समजत नाही? माझ्या मनात सुद्धा नाही हो सारंग. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या खरं सांगायचं तर खूपच चुकीचं वागताय तुम्ही आणि तुमच्या या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला कोणीही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं आता तर या सर्व गोष्टी क्लिअर व्हायलाच पाहिजेत, नाहीतर नको ते होईल. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काय झालं ऐश्वर्या, उत्तर नाही का तुझ्याकडे? नाही, नसेलच उत्तर, पण आता मात्र उत्तराची अपेक्षा करू सुद्धा नकोस. तेव्हा लगेच जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, पुरे आता खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, काय आहे ना तुम्ही सगळेजण माझा रागराग करताय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही माझा रागराग केला तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुम्हाला माफ करावंसं वाटतसुद्धा नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते. त्यावेळेला लगेच जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी अजूनसुद्धा तुम्हाला जर का हिला पाठीशी घालायचं असेल तर खुशाल घाला, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा सारंग भाऊजी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला या मुलीला माफ करावंसं वाटतच नाही. सारंग भाऊजी तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा लवकरात लवकर तुमची योग्य ती लायकी मी तुम्हाला दाखवेनच. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडचिड करतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे आता मला कोणाशीही बोलण्यात अर्थ वाटत नाही, प्लीज हे सर्व थांबवा. जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल, कारण तुमचं वागणंच मला चुकीचं वाटतंय.
तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. ज्या पद्धतीने तुम्ही माझ्याशी वागताय ना ती पद्धत चुकीची आहे आणि ती पद्धत थांबलीच पाहिजे. त्यावेळेला सुमित्रा बोलते, नाही ग जानकी, ही बाई कधीच सुधारणार नाही आणि मुळात ही बाई कधी सुधारूच शकत नाही. जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, या बाईला साथ देण्यापेक्षा हिची लायकी हिला दाखव, जेणेकरून ही बाई जरा तरी सुधारण्याचा प्रयत्न करेल, नाहीतर सगळं विसर जानकी, सगळं विसर. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या बोल, काय करणार आहेस तू? ऐश्वर्या, तुझ्या वागण्याचा त्रास झालाय, काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या लवकरात लवकर मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे ऐश्वर्या, हे घर माझं आहे आणि या घरात तू राहू शकत नाहीस. तुला या घरात राहून फक्त कटकारस्थानच सुचतात आणि मला कटकारस्थानं करणारी माणसं इथे नको आहेत. प्लीज यांना घेऊन जा आणि यांची तोबाडसुद्धा बघायची नाही आहेत. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच वाटत नाही आणि खरं सांगायचं तर मला तर आता या गोष्टीचा विचार करावासाच वाटत नाही. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, नाहीतर सगळं ऐश्वर्या तुला खडी फोडायला पाठवायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याविषयी जानकी आणि रणदिवे कुटुंबांनी पोलिसात तक्रार केली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.